नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही युजफुल टिप्स दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या गिफ्ट पेपरसाठी आहे. असा हा गिफ्ट पेपर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या छोट्याशा गिफ्ट पेपरची आपण या पद्धतीने बारीक घडी घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीची अगदी बारीक घडी इथे मी घालून घेत आहे. घडी घालून झालेली आहे. आता आपल्याला येथे स्टेपलर करायचं आहे, त्याला एक मधोमध पिन करून घ्यायची आहे. या पद्धतीने इथे याला एक मी पिन करून घेतलेली आहे. गोल आकारामध्ये आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. त्यासाठी या पद्धतीने फोल्ड करून आपण ते गोल कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर बाजूने आपल्याला छोट्या छोट्या पट्ट्यामध्ये असं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आता हे मी कट करून घेतलेलं आहे. हे कट केलेलं आता आपल्याला हे सर्व ओपन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला सर्व ओपन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हातावरती ते आपल्याला गोल गोल करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे एक फूल आपण याच्यापासून तयार केलेलं आहे. अशी गिफ्ट पेपरपासून बनवलेली ही फुलं तुम्ही डेकोरेशनसाठी वापरू शकता. आता हा जो कट केलेला तुकड्यामधील गिफ्ट पेपर आहे त्याचा उपयोग कशा प्रकारे करायचा आहे ते बघूया. त्यासाठी आपण हे प्लेटमध्ये ठेवूया. आता हे सर्व एकत्र हातामध्ये घेऊन आपल्याला ते बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बारीक आपल्याला एकदम कट करायचं आहे. जेवढं बारीक करता येईल तेवढं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मी एकदम बारीक असं कट करून घेतलेलं आहे. या कट केलेल्या तुकड्यांपासून आपण ग्लिटर तयार केलेला आहे. ऐनवेळी ज्यावेळेस आपल्याला craft करायचं असतं त्यावेळेस ग्लिटर नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही तयार करून ते वापरू शकता. आता हे कशा पद्धतीने वापरायचं आहे ते दाखवत आहे. या पद्धतीने इथे फेविकॉलचं मी हार्ट तयार केलेलं आहे, त्याच्यावरती आता हे लावून दाखवत आहे. अशा पद्धतीने ते आपल्याला लावायचं आहे आणि नंतर एक्स्ट्राचं झाडून घ्यायचं आहे. आता हे तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे हार्ट तयार झालेलं आहे. ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि याच्या अगोदर आयडिया तुम्ही ही कधी ट्राय केली होती का तर कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे या फेविकॉलसाठी आहे. ज्यावेळेस आपण एखादं craft करत असतो त्यावेळेस आपल्या बोटांना अशा पद्धतीने फेविकॉल लागलं जातं. असं हे लागलेलं फेविकॉल आपण कशा पद्धतीने काढायचं आहे ते बघायचं आहे. आता हे फेविकॉल काढण्यासाठी येथे मी मीठ घेतलेलं आहे. या पद्धतीचं बारीक मीठ घेऊन आपण आता हे फेविकॉल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते आपल्याला चोळून चोळून काढून घ्यायचं आहे. आता हे वापरल्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व फेविकॉल निघून गेलेलं आहे. आता हातसुद्धा इथे मी धुवून घेतलेले आहेत. ही ट्रिक आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे केकबरोबर जे असे लाकडी चाकू मिळतात त्याच्यासाठी आहे. याचासुद्धा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे. आता हा जो लाकडी चाकू आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कैची घेतलेली आहे. कैचीने आपण या पद्धतीने हा चाकू कट करून घ्यायचा आहे. अगदी चमच्यासारखा आकार त्याला द्यायचा आहे. आता या लाकडी चाकूपासून आपण छोटासा असा चमचा तयार केलेला आहे. याचा उपयोग येथे मी लोणच्याच्या भरणीमध्ये ठेवण्यासाठी करणार आहे. याच्यामध्ये आपण स्टीलचा चमचा ठेवला तर तो चमचा लवकर खराब होऊन जातो. अशा वेळेस आपण अशा या लाकडी चमच्याचा वापर करू शकतो. तुमच्याकडे लाकडी चमचे असतील तर त्याचासुद्धा तुम्ही वापर या पद्धतीने लोणचं घेण्यासाठी करू शकता. अशा पद्धतीने या चाकूचा सुंदर असा उपयोग आपण येथे केलेला आहे. येथे तुम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी जे चमचे मिळतात त्याचासुद्धा उपयोग करू शकता. अशा पद्धतीने याचा उपयोग तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा.
आपली पुढची टीप आहे ती म्हणजे दोन एकसारख्या ग्लाससाठी आहे. अशा प्रकारच्या या एकसारख्या ग्लासमध्ये एका ग्लासमध्ये आपण पाणी आणि दुसऱ्या ग्लासमध्ये जर दूध पित असाल तर अशा वेळेस आपण चुकून पाणी पिण्यासाठी दुधाचा ग्लास वापरतो. अशा वेळेस अशी चूक न होण्यासाठी इथे आपल्याला नेलपॉलिशची ट्रिक करायची आहे. त्यासाठी हे दोन्ही ग्लास उलटे करून एका ग्लासवरती आपल्याला या पद्धतीने नेलपॉलिश लावून घ्यायचं आहे आणि एकाला लावायचं नाही. आता हे नेलपॉलिश लावल्यामुळे आपल्याला पटकन समजला जाईल की कुठला पाण्याचा आहे आणि कुठला दुधाचा ग्लास आहे. त्यामुळे ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला वापरून शिल्लक राहिलेल्या अशा या साबणाच्या तुकड्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. याचा सुद्धा खूप सुंदर असा उपयोग आपण इथे करणार आहोत. येथे मी एक जुना छोटासा सॉक्स घेतलेला आहे. आता या सॉक्समध्ये आपल्याला हा साबण घालून घ्यायचा आहे. सॉक्समध्ये साबण घालून झाल्यानंतर तो आपल्याला अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. त्याची एक गाठ बांधून घ्यायची आहे. या सॉक्सची आपण अशी एक गाठ बांधून घेतलेली आहे. आता याचा वापर आपण कशा प्रकारे करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. आता याचा वापर आपण हे वॉश बेसिन स्वच्छ करण्यासाठी करणार आहोत. हे वॉश बेसिन तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं थोडं थोडं खराब झालेलं आहे, नळसुद्धा थोडा खराब झालेला आहे. आता या सॉक्समध्ये घातलेला जो साबण आहे त्याने आपण हे आता सर्व स्वच्छ करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते आपल्याला घासून घ्यायचं आहे. फक्त सॉक्स आणि साबणाचा वापर करून आपण या पद्धतीने हे बेसिन स्वच्छ करून घेतलेलं आहे. तुम्ही आता हे बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. त्यामुळे ही ट्रिकसुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे सुई दोऱ्यासाठी आहे. अनेकदा काय होतं की ज्यावेळेस आपण सुईमध्ये या पद्धतीने दोरा ओवण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस तो पटकन जात नाही, अशा पद्धतीने एका बाजूला जातो. अशा वेळेस येथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून आपण सुईमध्ये दोरा पटकन ओवू शकतो. येथे मी यासाठी नेलपॉलिश घेतलेलं आहे. आता थोडंसं नेलपॉलिश या पद्धतीने इथे आपण दोऱ्याला लावून घ्यायचं आहे, अगदी थोडंसंच घ्यायचं आहे. आता हे आपण या पद्धतीने दोऱ्याला चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चोळून झाल्यानंतर आता आपण सुईमध्ये दोरा ओवू शकतो. किती दोरा सहज ओवला जात आहे ते बघा. या पद्धतीने तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. आता इथे तुम्हाला आणखीन एक ट्रिक करून दाखवणार आहे. त्या ट्रिकने सुद्धा दोरा पटकन ओवला जातो. त्यासाठी कुठली ट्रिक करायची आहे ते बघूया. येथे अगोदर आपण जे थोडंसं नेलपॉलिश लावलं होतं तो दोरा इथे आपण कट करून काढूया. दोरा कट करून झाल्यानंतर आता आणखीन आपल्याला कशाचा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी टूथपेस्ट घेतलेली आहे. आता याच्यातली थोडीशी पेस्ट आपण या पद्धतीने बोटावरती घेऊया. आता बोटाला लावलेली जी पेस्ट आहे ती आपण या पद्धतीने या दोऱ्याला लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे ती चोळून घ्यायची आहे. आता तुम्हाला मी सुईमध्ये हा दोरा ओवून दाखवते किती पटकन जात आहे ते बघा. अशा पद्धतीने तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने तुम्ही नेल पॉलिश किंवा पेस्टचा वापर करून दोरा ओवू शकता. मला विम लिक्विडचा जो वरचा भाग कट केलेला आहे त्याच्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे जर असा कट केलेला वरचा भाग असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या बॉटलचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. कैचीने आपण या पद्धतीने हा व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण हा कट करून घेतलेला आहे.
कट करून झाल्यानंतर आता आपल्याला याला कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तुम्हाला दुसरा कुठला कलर वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार याला तुम्ही कलर करू शकता. आता या पद्धतीने आपण याला कलर करून घ्यायचा आहे. कलर आता करून झालेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा कलर आपल्याला सुकवायला ठेवायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता आपण याच्यावरती डिझाईन करायची आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही याच्यावरती डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता आपण छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती डिझाईन करायची आहे. येथे मी मला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन करणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने साधी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेतलेली आहे. डिझाईन करून झाल्यानंतर आता याचा कलर सुकवून द्यायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर आता आणखीन आपल्याला पुढे काय करायचं आहे ते बघूया. आता आपल्याला याला बाजूला होल करायचे आहे. त्यासाठी मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोटेसे होल करून घ्यायचे आहेत. येथे मी दोन या पद्धतीचे होल करून घेतलेले आहेत. आपल्याला इथे आता तार लागणार आहे. अशा पद्धतीची इथे मी एक तार घेतलेली आहे. ही तार आपण आता या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड करून त्याला आपल्याला पिळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे याचे मी पिळे करून घेतलेले आहेत. आता ही तार आपल्याला या बॉटलच्या होलमध्ये ओवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ती पॅक करून घ्यायची आहे. दोन्ही होलमध्ये या पद्धतीने आपण ही तार पॅक करून घ्यायची आहे. येथे तुमच्याकडे जर अशी तार नसेल तर तुम्ही याच्या जागेवरती लोकरीचा धागाही वापरू शकता. अशा पद्धतीने ते आपण याला तार लावून घेतलेली आहे. आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी आता याच्यामध्ये माती भरून घेणार आहे. याच्यामध्ये आपण झाड लावणार आहोत. छोटासा असा हा प्लांटर आपण याच्यापासून तयार करून घेतलेला आहे. येथे मी याच्यामध्ये लावण्यासाठी स्पायडर प्लांट घेतलेला आहे. तुम्ही छोटंसं मनी प्लांटसुद्धा याच्यामध्ये लावू शकता. अशा पद्धतीने इथे मी स्पायडर प्लांट लावून याच्यामध्ये वरून थोडीशी माती घालून घेत आहे. तुमच्याकडे जर दुसरे कुठले छोटंसं असं झाड असेल तर तुम्ही ते सुद्धा याच्यामध्ये लावू शकता. या पद्धतीने माती भरून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण छोटासा असा हा प्लांटर तयार करून घेतलेला आहे. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. आता हा प्लांटर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा पद्धतीने हा प्लांटर आपण कुठेही अडकून ठेवू शकतो. आता हा प्लांटर तुम्हाला मी अडकून दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही हँगिंग प्लांटर म्हणून याचा उपयोग करू शकता.